पंढरीनाथ भगवान की. निधाय हृदि विश्वेशं विधाय गुरुवंदनं बालानां सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रह. तर कुठपर्यंत आलतो आपण? आकाश आहे की नाही? ए आकाश कुठे गेलं? शब्दगुणकम आकाशम, शब्द आहे ज्याचा गुण, असं त्याला म्हणायचं आकाश. आकाशात अन्य सुद्धा गुण आहेत, परंतु काय शब्दगुण विशेष आहे. शब्द हा फक्त कुठं राहतो? आकाशातच राहतो. म्हणून शब्दगुणकम आकाशम. तत् चेकम तच्च एकम विभू नित्यम च. ते आकाश कसं आहे? एक आहे, नित्य आहे, विभू आहे. कळालं? पदकृत्य पहा. शब्दगुणो यस्य तत्तथा, शब्दगुण आहे ज्याचा, असा कोण? आकाश. असंभव वारणाय शब्दगुणे इत्योभयम. असंभव दोष येऊ नये याकरिता शब्द गुण हे दोन्ही पद सुद्धा पद दिलेले आहेत ना. लक्षण काय? शब्दगुणकम. लक्षण काय? हा, शब्दगुणकम. नुसतं गुणकम म्हणलं तर गुणकम होणार नाही. आता हा सामासिक शब्द आहे, शब्दगुणकम बहुव्रीही समास आहे. मग बहुव्रीही समास दोन पद जर वेगवेगळे केले तर मग काय होईल? समास राहणार नाही. समासामुळे प्रत्यय आलेला आहे, क प्रत्यय. हा, हे लक्षात घ्या, व्याकरणाचा विषय समजला तर समजलं, नाही तर एवढं काय हे नाही. तर दोन पद होतील, शब्दत्व आणि गुणत्व, दोन पद होतील. शब्दत्व कोणावर राहील? शब्दावर. शब्दत्व शब्दावर आणि गुणत्व गुणावर राहील. मग शब्दत्व हे लक्षण आहे का आकाशाचं? नाही. गुणत्व हे लक्षण आहे का आकाशाचं? नाही. म्हणजे काय होईल? असंभव होईल. म्हणून काय द्यावं लागतील? दोन्हीही पद द्यावं लागतील. जर वेगवेगळं केलं ना, लक्षण जर वेगळं केलं, नुसतं गुणपद बाजूला काढ, शब्द बाजूला ठेवला, नुसतं गुण पद बाजूला काढ, तर गुणपद हे नुसतं रिकामं गुणपद होणार नाही, गुणत्व होईल. काय होईल ते? गुणत्व. गुणत्व गुणावर राहील, शब्दावर आकाशावर राहणार नाही. असंभव. लक्षणावर लक्षण थोडंही जात नसेल तर काय होईल? असंभव. त्यानंतर शब्दत्व
आकाशात राहत असला तरी स्वरूप संबंध आणि शब्दावरच राहील.
नाही, शब्दत्व शब्द नाही, शब्दत्व, शब्दत्व वेगळं आणि शब्द वेगळा. शब्दत्व काय? जाती.
जाती.
आणि शब्द काय?
उपाधी.
शब्द गुण आहे. शब्द काय? शब्द हा गुण. आणि शब्दत्व ही काय?
जाती.
जसं मनुष्य आणि मनुष्यत्व, मनुष्य आणि मनुष्यत्व वेगळं आहे की नाही? तसं शब्द आणि शब्दत्व वेगवेगळं आहे. कळलं? गुणांवर जाती राहते की नाही? राहते.
लक्षात आली ना गोष्ट? शब्दत्व हे शब्दावर राहत. जाती कुठं कुठं राहते? गुणावर, कर्मावर आणि द्रव्यावर. द्रव्य, गुण, कर्म या तीन ठिकाणी काय राहतं? जाती. जातीलाच काय म्हणतात? सामान्य, आहे नाही? सामान्य. म्हणून शब्दत्व असं होईल. जर वेगवेगळं काढलं तर नुसतं शब्दत्व राहील आणि शब्दत्व शब्दावर राहील, आणि वेगळं काढलं तर नुसतं काय राहील? गुणत्व. शब्द नाही दिला तर गुणत्व, गुणत्व गुणावर राहील. आणि दोन्ही हे आकाशाचे लक्षण नाही, आकाशावर जाणारच नाही म्हणून असंभव. आलं लक्षात? किती उभय पदम. म्हणून दोन्ही पद द्यावं लागतात. शब्द गुणकम, शब्द गुण हे दोन पद दिले की समास होतो, समास होऊन प्रत्यय झाला का प्रत्यय. शब्द गुणकम आकाशम, शब्द गुण वाला आहे त्याला म्हणायचं आकाश. आणि विभूती, विभू इति असं दिलं ना, तर विभू हे लक्षणात काय घातलं? तर सर्व मूर्त द्रव्य संयोगी. आकाश कसं आहे? सर्व मूर्त द्रव्य संयोगी आहे. मूर्त द्रव्य म्हणजे मूर्त द्रव्य किती आहेत? 5. पृथ्वी, आप, तेज, वायू, मन. मूर्तत्व म्हणजे मूर्त कशाला म्हणायचं? हा, ज्याच्यामध्ये क्रिया होते त्याला म्हणायचं मूर्त. मग ह्या 5 मध्ये क्रिया होते की नाही? मूर्त. किंवा परिच्छिन्न परिमाण ज्याचा आहे, परिच्छिन्न म्हणजे काय? परिच्छिन्न म्हणजे मर्यादित परिमाण, मर्यादित माप ज्याचा आहे त्याला म्हणायचं परिच्छिन्न. आलं लक्षात? मग सर्व मूर्त द्रव्यांना आकाशाचा संयोग आहे की नाही? आहे. म्हणून काय म्हणतात? विभू. विभूचं लक्षण दिलं, सर्व मूर्त द्रव्य संयोगी. चला, अतीतादि व्यवहार हेतु कालः. अतीत, भविष्य, वर्तमान हे असे व्यवहार होतात की नाही? त्या व्यवहाराला कारण कोण आहे? काल आहे. व्यवहाराला कारण कोण आहे? कोणत्या व्यवहाराला आपण म्हणतो ना, कोणता व्यवहार करतो? मी जेवलो, मी जेवेन, मी जेवतो, असा व्यवहाराला काय कारण? काल. वर्तमान, वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, अशा व्यवहारांना जो कारण आहे त्याला म्हणायचं काल. तो काल कसा आहे? स एक, स च एक. तो काळ कसा आहे? एक आहे, एक आहे. पुन्हा विभू आहे, पुन्हा नित्य आहे. काल एकच. जरी तीन दिसत असली तरी मुख्य काळ कसा आहे? एकच आहे. चला पुढं पदकृत्यात पहा. अतीत इत्यादी, अतीत इत्यादिर व्यवहारः. अतीत इत्यादि यः व्यवहारः.
कोणता व्यवहार? अतीतो भविष्यन वर्तमान इत्यात्मकः तस्य असाधारण हेतुः कालः इत्यर्थः. अतीत इत्यादि, अतीत इत्यादि यः, यः म्हणजे जो, अतीत इत्यादी व्यवहार आहे की नाही? कसा व्यवहार झालं असं वगैरे व्यवहार होतो की नाही? अतीत म्हणजे भूतकाळाचा, होऊन गेलं होऊन गेलं असा जो व्यवहार होतो त्या व्यवहाराला त्यालाच काय म्हणायचं? अतीत व्यवहार इत्यादी. अतीतो अतीतः भविष्यन होऊन गेलं, भविष्यात भविष्याकरता जो वापरला की जातो भविष्यन, तसंच काय वर्तमान, आता वर्तमान होतं. इत्यात्मक इत्यात्मक असा तस्य असाधारण हेतु, असा जो व्यवहार होतो कोणता? अतीत भविष्य वर्तमान असा जो व्यवहार होतो त्या व्यवहाराला असाधारण हेतू, असाधारण कारण जे असतं त्याला म्हणायचं काल. कारण किती? दोन, एक साधारण कारण, एक असाधारण कारण. सर्व व्यवहारांना जे कारण असतं प्रत्येक व्यवहाराला म्हणजे कोणतीही वस्तू उत्पन्न होण्याकरता जे कारण असतं त्याला म्हणायचं साधारण कारण. जसं की प्रत्येक कोणता बी कार्य हो त्याला कोण ईश्वर इच्छा आहे की नाही? ईश्वर इच्छाशिवाय काय होते का जगात? नाही. घट ईश्वर इच्छाशिवाय झाला का? नाही. आणि हे झाला ईश्वर इच्छा ही झाली साधारण कारण. आणि घट होण्याकरता काय लागन? मुख्य माती लागन. ही माती काय झाली? असाधारण कारण. माती सगळ्या कार्याकरता कारण आहे का? नाही. अग्नी पेटवायचा, अग्नी करता माती कारण आहे का? नाही. तर सर्व कार्याकरता माती कारण नसल्यामुळे माती कशी झाली? असाधारण कारण. आणि ईश्वर इच्छा सर्व कार्याकरता कारण असल्यामुळे काय झालं? साधारण कारण. काल कोण्यातरी कालामध्येच कोणतंही कार्य होणार आहे की नाही? बिना कालाच होईल का? नाही. मग सर्व कार्यांकरता साधारण कारण कोण झालं? काल झालं. काल बी झाला ना, काल पण झाला. परंतु कालात सर्व गोष्टी होत असल्या तरी प्रत्येक गोष्टी करता एक काय लागतं? असाधारण. असाधारण. घटाकरता कोण लागणार आहे पुन्हा? कुंभार बी लागणार आहे. नुसत्या काळानं घट होईल का? नाही. कुंभार हे काय झालं? असाधारण कारण. साधारण कारण, असाधारण कारण. तसं अतीत आधी जो व्यवहार होतो, अतीत म्हणजे होऊन गेलं, होईल, आता होत आहे, असा जो व्यवहार होतो त्याला कोण कारण आहे? काल कारण आहे. पण तो कसा आहे? असाधारण. असा व्यवहार बिना कालाचा होत नाही. कळलं? लक्षात आलं का? गोष्ट लक्षात आली? आता ननु इदम लक्षणम आकाशे अतिव्याप्तम. ननु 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 इदम म्हणजे ननून काय आली? शंका. ननु <laughs> ननु काय असतं? शंकावाचे अव्यय.
अहो ननु म्हणजे काय? अहो थांबा थांबा लगेच. अहो हे जे लक्षण आहे हे तुमचं लक्षणम आकाशाती व्याप्तम. हे तुमचं लक्षण कोणतं लक्षण? लक्षण कोणतं रे? लक्षण कोणतं आहे कालाचं? अतीत अतीतादि व्यवहार हेतू काल. मुळामध्ये 5. कोणतं लक्षण आहे? काल कशाला म्हणायचं? अतीत वगैरे जो व्यवहार होतो है ना, अतीत आधी जो व्यवहार होतो त्याला काय म्हणायचं? त्याला जो कारण आहे त्याला काय म्हणायचं? काल म्हणायचं. तर अतीत अतीत आधी, अतीत आधी शब्द आहे की नाही? अतीत आधी शब्द आहे की नाही? मग हेतुपदेन निमित्त हेतो हो, निमित्त हेतो हो विवक्षित्वात, विवक्षितत्वात. तर हेतुपदेन नुसतं हेतू म्हणले तुम्ही, तर हेतुपदाने काय केलं? असाधारण कारण म्हणले. अतीताधी व्यवहार असाधारण कारण, जे असाधारण कारण असतो त्याला काय म्हणायचं? काल म्हणायचं. तर असाधारण कारण, असाधारण कारणामध्ये किती प्रकार झाले? 3. एक निमित्त कारण, दुसरं समवायी कारण, तिसरं असमवायी कारण. समवायी, असमवायी आणि निमित्त कारण, 3 कारण असतात असाधारणामध्ये बी. साधारण किती कारण? 9. साधारण कारणाचे एक तुम्हाला श्लोक दाखवला होता मी, ईश्वरस्तज्ञानम इतनी इच्छा माग. साधारण कारण किती? 9. आणि असाधारण कारण किती? 3. आता त्याचा विचार येणार आहे पुढे, पण जितकं लक्षात आलं तितकं लक्षात ठेवा. तर तुम्ही म्हणता निमित्त कारण, निमित्त कारणच काय? निमित्त कारण आहे अतीतादी व्यवहाराला काल हा काय? निमित्त कारण. हेतो हो पदेन एकम ते बंद कर. हे जे लक्षण आहे तुमचं कुठं अतिव्याप्त व्हायला लागलं? आकाशामध्ये. कारण अतीतादी हे काय शब्द आहेत की नाही? आणि शब्द कुठं राहतात? आकाशात. मग अतीतादी शब्दाला कारण कोण आहे? आकाश आहे की नाही? मग हे लक्षण तुमचं केलं तुम्ही अतीतादी व्यवहार हेतु, अतीतादी शब्दाला कारण आकाश आहे. अतीतादी जे व्यवहार, शब्दाचा व्यवहार होतो की नाही? मग अतीतादी शब्दाला कारण कोण आहे? आकाश आहे. मग लक्षण कुठे गेलं? आकाशावर. कालावर गेलं आणि पुन्हा कुठे गेलं? मग लक्षण काय झालं? अतिव्याप्त झालं. मग त्याचं उत्तर द्या. लक्षात आलं शंका? शंका काय लक्षात आली का अंजली ताई?
काय गुरुजी, तुम्ही बरोबर सांगताय.
शंका लक्षात आली का पण?
हो, शंका लक्षात आली, कारण की शब्द अतीत हे त्यांनी शब्द असं घेतलं, अतीत असा शब्द घेतला आणि शब्दाला
हा. हा. अतीत, अतीत हा शब्दरूप व्यवहार आहे की नाही?
होय होय.
तर अतीत हा शब्दरूप व्यवहार आहे, त्या शब्दरूप व्यवहाराला कारण आकाश आहे की नाही? कारण शब्दगुणकम आकाशम.
आकाश.
आकाशाला कारण कोण आहे? आपल्या शब्दाला कारण कोण आहे? आकाश. शब्द हा आकाशाशिवाय राहू शकत नाही. मग सरळ स्पष्ट आहे की आकाशावर हे तुमचं लक्षण काय झालं? अतिव्याप्त झालं. कोणतं लक्षण? अतीतादि व्यवहार हेतु. तर मग त्याचं उत्तर देतात न, असं तुम्ही शंका केली ती शंका बरोबर नाही. अत्र हेतुपर्यंत निमित्त हेतो हो विवक्षितत्वात, विवक्षितत्वात. आम्हाला हेतुपदाने निमित्त कारण विवक्षित आहे. निमित्त कारण, कारण किती? तीन. समवायी, असमवायी, निमित्त. आता आकाश हे कारण आहे कोणाचं? शब्दाचं. पण आकाश हे समवाय कारण आहे, निमित्त कारण नाही. आलं का लक्षात? म्हणून निमित्त कारण असं म्हणलं, निमित्त कारण अतीतादि व्यवहार हेतु, निमित्त अतीतादि व्यवहार निमित्त कारण किंवा निमित्त कारणम काल, असं अतीतादि व्यवहार हेतू, अतीतादि व्यवहार निमित्त कारणम काल असं लक्षण केल्यावर कुठे जाणार नाही? शब्दावर जाणार. शब्द काय? शब्दाचं कारण आकाश आहे, पण निमित्त कारण नाही. कोणतं कारण आहे? समवायी कारण. आकाश शब्दाचं कोणतं कारण आहे? निमित्त कारण नाही.
असमवायी होईल ना? असमवायी.
नाही नाही, समवायी कारण. चला, तत्र हेतुपदेन समवाय ना. आता जे ज्याच्यात कशात राहतो, जे जी वस्तू ज्यामध्ये राहते, घट कुठं राहतो? मातीत. मातीत कोण्या संबंधाने राहतो? समवाय संबंधाने. गुण हा गुणीच्या ठिकाणी किंवा कार्य हे आपल्या कारणाच्या ठिकाणी कोणत्या संबंधाने राहतं? समवाय संबंध.
समवाय बरोबर.
तर मग कोणता संबंध, कोणता कारण होईल ते? समवाय कारण होईल. कोण?
घट.
आकाश हे समवाय कारण होईल. कोणाचं? शब्दाचं.
शब्दाचं.
तर आम्हाला हेतू शब्दाने समवाय कारण घ्यायचं नाही. हेतू शब्दाने काय घ्यायचं? निमित्त कारण. निमित्त कारण घेतलं की लक्षणावर अतिव्याप्ती होणार नाही. लक्षण निमित्त कारण कोण आहे? काल आहे. काल हा काय? निमित्त कारण आहे. कशा करता? कशा करता? अतीतादी व्यवहारा करता.
पुढं काय? पुन्हा पुन्हा शंका केली, न चैव. तुम्ही काय म्हणले? निमित्त कारण आहे. निमित्त कारण म्हणले तरी काय होणार? अतिव्याप्ती होणार. कुठं होणार? न चैव कंठतालवादी अभिघाते अतिव्याप्ती ती वाच्यम. तुम्ही जे उत्तर दिलं हेतुपदाने समवाय कारण तुम्हाला घ्यायचं नाही, निमित्त कारण घ्यायचंय, तर ठीक आहे, निमित्त कारण घ्या. पण मग कंठ तालू यांचा जो अभिघात आहे म्हणजे संयोग आहे, त्या संयोगावर काय व्हायला लागली? अतिव्याप्ती व्हायला लागली, है ना? तर हा कंठ तालू शब्द कसे निर्माण होतात? कंठातून उत्पन्न होतात. त्याच्यानंतर तालू, तालूला स्पर्श झाल्यानंतर शब्द उत्पन्न होतो, म्हणजे वर्ण उत्पन्न होतात, है ना? इचुयशानाम तालू, ऋतुरषाणाम मूर्धा, अको विसर्जनीयानाम कंठ. हा, तर अभिघात म्हणजे काय? संयोगापासून जो आवाज होतो त्याला काय म्हणायचं? अभिघात. आता आता हे हाताचा आणि पुस्तकाचा संयोग झाला, हे काय झाला? अभिघात झाला ना. आणि याच्यापासून काय उत्पन्न होतं? आपलं संयोग झाला ना, आणि त्या संयोगापासून काय होतो? आवाज उत्पन्न होतो, आवाज उत्पन्न होतो. मग हा जो आवाज आहे, है ना, त्याच्याकरिता त्या अभिघाताकरिता कोण कारण आहे? हे लक्षण कुठं चालू लागलं? अतीतादी व्यवहार हे निमित्त कारण. अतीतादी व्यवहाराला जे निमित्त कारण आहे ते संयोग आहे की नाही? अतीतादी व्यवहार शब्द आहे की नाही? मग हे शब्द उत्पन्न होण्याकरिता कंठ तालू इत्यादीचा संयोग झाला पाहिजे का नाही? मग संयोग कोण झाला? संयोग कोणतं कारण झाला? निमित्त कारण झाला. संयोगाशिवाय काय झालं नाही? अभिघात झाला नाही, आवाज झाला नाही. मग आवाज होण्याकरिता काय लागतो? संयोग. आता अतीतादी हा जो शब्द निर्माण झालाय, अतीतादी शब्द निर्माण झाला तर हे बिना संयोगाचा झाला का? कंठ तालू मध्ये काहीतरी शरीरामध्ये काहीतरी काय झाली? क्रिया झाली, संयोग झाला, आणि संयोगानेच काय निर्माण झाला? शब्द निर्माण झाला. कोण? अतीतादी. मग अतीतादी व्यवहाराला निमित्त कारण कोण झाला? संयोग झाला, म्हणजे अभिघात झाला. मग लक्षण कोणावर गेलं? संयोगावर गेलं, हो ना?
तर संयोगावर लक्षण गेल्यानंतर मग काय पट टाकलं म्हणे, त्याच्यावर लक्षण जाऊ नये म्हणून विभुत्वम विभुत्वस्य अपि निवेशात. तर विभुत्वम हे सुद्धा काय करा, लक्षणामध्ये जोडा. आता अतीत आधी जो संयोग आहे, आपलं तालवादी संयोग आहे, तालवादी जो अभिघात आहे, त्या अभिघाताकरता होणारा जो संयोग आहे तो संयोग कुठे आहे? कंठाच्या ठिकाणी आहे, तालूच्या ठिकाणी आहे. तो का व्यापक आहे का संयोग? नाही. मग विभू शब्द टाकला कशामध्ये? लक्षणामध्ये. तर मग कशावर अतिव्याप्ती होणार नाही? संयोगावर अतिव्याप्ती होणार नाही. हे लक्षात नाही आलं तरी काय नाही, पुढे गेल्यानंतर ह्या सगळे संयोग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पुढे येणार आहेत, पुन्हा नंतर समजेल, लक्षात येईल. मला बी आता नीट तुम्हाला व्यवस्थित समजून सांगता येणार नाही, कारण पुढचे शब्द तुम्हाला माहित नाहीत ना, त्यामुळं. पण लक्षात घ्या, निमित्त कारण म्हणलं तरी कोणा निमित्त कारण जर टाकलं तर कोणावर अतिव्याप्ती व्हायला लागली?
संयोग.
संयोगावर, संयोगावर व्हायला.
गुरुजी पूर्वपक्षी ते आकाश अतीत आदी ह्या शब्दावरच अडकून आहे. अतीतादी व्यवहार हा कालिक व्यवहार समजतच नाहीये,
हा, शब्दावर चाललंय ना.
म्हटलं की शब्द हा आकाशाचा गुण आहे, त्याच्यावर आधी त्यांनी म्हटलं, मग आपण निमित्त म्हटल्यानंतर मग परत ते म्हणाले की नाही, मग ते संयोग निमित्त होतो, मग निमित्त म्हणून पण तुमचं लक्षण निमित्त
निमित्त कारण म्हणे कशाला? अतीतादी व्यवहाराला निमित्त कारण जे असतो त्याला काल म्हणा. तर निमित्त कारण असतो असं जर म्हणलं तर लक्षण कोणावर गेलं? संयोगावर. हा, कोणता संयोग? कंठतालवादी अभिघात रूपी जो संयोग, त्याच्यावर अतिव्याप्ती व्हायला लागली. म्हणून काय करा, विभुत्व हे पट टाका. तर विभुत्व पट टाकल्यानंतर संयोग काय विभू आहे का? हा संयोग कुठं होणार? कंठतालूचा संयोग कुठं होणार? कंठ तालूमध्ये जो संयोग होतो आवाज होण्याकरिता तो कुठं होणार? कंठतालूच्या ठिकाणी. बाहेर व्यापक आहे का तो? नाही. पण हे कसं आहे? काल कसा आहे? व्यापक आहे. अतीतादी व्यवहाराला निमित्त कारण आहे आणि निमित्त कारण असून कसं आहे? व्यापक आहे, म्हणजे विभू आहे. म्हणून कोणावर अतिव्याप्ती होणार नाही? संयोगावर अतिव्याप्ती होणार नाही. कळालं का?
हो हो, छान कळालं.
बर, पुढे चला. प्राच्यादी व्यवहार हेतुर दिक. प्राची आदी व्यवहाराला कारण जे आहे त्याला काय म्हणायचं? दिक. सा चेका, सा च एका विभी नित्याच. ती कशी आहे? एक आहे. ती विभी म्हणजे विभू आहे आणि नित्य आहे, नित्य आहे की नाही? दिक कशी आहे? दिक म्हणजे दिशा. दिशा एक आहे, विभू आहे आणि नित्य आहे. आणि तिचं लक्षण काय? प्राच्यादी व्यवहार हेतु. प्राची म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असा जो व्यवहार होतो त्याला कारण कोण आहे? दिशा आहे. तर पा, तशी ती कशी आहे? एक आहे. पण आपण किती म्हणतो दिशा? 10 म्हणा, कोणी 8 म्हणा, कोणी 4 म्हणा. मुख्य दिशा किती आहेत? 4 आहेत ना, 4 म्हणतो आपण. तर मग वास्तविक पाहायला गेलं तर दिशा कशी आहे? एकच आहे. आता हे पुस्तक आहे, हे पुस्तक काही हे टेबल घ्या, काही पण घ्या ना एखादा, आता टेबल घ्या. हे टेबल तुमच्या कोण्या दिशेला आहे? तुमच्या पूर्व दिशेला आहे ना हा टेबल, आणि माझ्या पश्चिम दिशेला आहे, आणि यांच्या त्यांच्या दक्षिण दिशेला, आणि यांच्या उत्तर दिशेला. मग हा टेबल कोण्या दिशेला आहे?
एकाच दिशेला.
<laughs> निमित्तानं 4 दिशा झाल्या, वास्तविक दिशेमध्येच आहे, फक्त एका दिशेमध्ये. हा कसा आहे? मी एका दिशेमध्येच आहे. कळलं का? दिशा तशी कशी आहे? एकच आहे. फक्त निमित्तानं काय होत आहे, तुम्ही उपाधी भेदानं काय होतात, त्या वेगवेगळ्या होतात. तुम्ही तुमच्या निमित्तानं ती काय झाली? दक्षिण दिशा. तुमच्या निमित्तानं उत्तर, तुमच्या निमित्तानं पूर्व, माझ्या निमित्तानं पश्चिम. असं पश्चिम दिशेला टेबल झाला योग. खरं पाहायला गेलं दिशा एकच.
हे आपण थोडं नवीनच ऐकलं अंजली ताई, ना?
पहा पुढं.
हो, छान छान.
प्राचीती इयम प्राची इयम काय अर्वाची, तिथं र रफार टाकावर इयम अर्वाची इयम प्रतीची इयम उदीची इत्यादी व्यवहारासाधारणम कारणम दिगित्यर्थः. अर्वाची यम अर्वाची. अरे अर्वाची नाही, ते अवाचीच आहे, बरोबर आहे, त्यानं बरोबर केलं. आवाची राहू द्या, मला वाटलं ते तिथं पुसल्यासारखं झालं ना. अवाची उदीची आवाची असं आहे ना. प्राची एक असती प्राची, एक असत प्रतीची, एक असती उदीची आणि एक असती आवाची. तर हे पर्वताच्या नावानं काय झालेलं आहे, यांना हे आलेले आहेत, नाव आलेले आहेत. उदयाचल सन्निहिताधिक प्राची, जिकडे उदयाचल हा नावाचा पर्वत आहे की नाही, त्याच्या जवळची जी दिशा आहे है ना, तिकडची जी दिशा आहे तिला काय म्हणायचं? प्राची दिशा.
आणि अस्ताचल सन्निहिताधिक प्रतीची. अस्ताचल उदयाचल म्हणजे सूर्य जिकडून उदयाला येतो तिकडे कोणता पर्वत आहे? उदयाचल पर्वत आहे. मग त्या उदयाचल पर्वताकडे जी दिशा आहे तिला काय म्हणायचं? प्राची. आणि अस्ताचल सन्निहिता दिक, अस्ता सूर्य जिकडे अस्त्याला जातो म्हणजे मावळायला जातो तिकडे एक पर्वत आहे, त्याचं नाव आहे अस्ताचल. त्या अस्ताचलकडे दिशा कोणती आहे? प्रतीची. आणि मेरो सन्निहिता दिक, मेरू पर्वताच्या जवळची दिशा आहे तिला म्हणायचं उदीची, जिकडे मेरू पर्वत आहे तिकडे. आणि मेरो व्यवहिता, मेरूच्या विरुद्ध दिशेला जी आहे ती कोण आहे? अवाची. आता इतकं करण्यापेक्षा आपलं सोपं करा, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. <laughs> आता हे कुठं पर्वत स्वतः आणि काय स्वतः, आता पर्वत आहेत की नाही हे बी अस्ताचल उदयाचल कुठे आहे? अरुणाचल आहे बा तिकडं. तिकडून सूर्योदय यम अवाची, यम प्रतीची, यम उदीची इत्यादी व्यवहारा साधारण कारणम दिक. असा जो व्यवहार होतो का नाही, ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे, ही उत्तर आहे, ही दक्षिण आहे, असा जो व्यवहार, त्या व्यवहाराला असाधारण कारण कोण आहे? दिक. दिक म्हणजे दिशा. हेतुर्दिक इत्युच्यमाने परमाणौ न परमानादौ परमाणु परमा कसं आहे रे, परमाणवादौ परमाणु आदि असं परमाणु आदौ अतिव्याप्ती स्यात्. नुसतं हेतुर्दिक लक्षणामध्ये हेतुर्दिक एवढंच लक्षण केलं. हेतुर्दिक जे कारण असतं तिला म्हणायचं दिशा. मग कारण कोण आहे? कारण तर जगात किती आहेत? सगळ्यात कारण, सगळ्यात मुख्य कारण कोण? परमाणू. परमाणू पासून तर सगळी सृष्टी होती, म्हणून कोणावर अतिव्याप्ती होईल? परमाणू आदीवर अतिव्याप्ती होईल. नुसतं कारण दिक म्हणलं तर जे कारण असते तिला दिशा म्हणतात. तर मग त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये याच्याकरता काय झालेलं आहे? प्राच्यादी व्यवहार हेतू, प्राच्यादी असा शब्द टाकलेला आहे. कळालं का? प्राच्यादी व्यवहार हेतू हो. परमानादी परमाणु आदौ अतिव्याप्ती स्याद तद्वारणाय प्राच्यादी व्यवहार हेतु इति. आलं का लक्षात? कळालं का रे? काय कळालं? परमाणुवर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय टाकलं? प्राच्यादी व्यवहार असा शब्द टाकला. हेतुर्दिक एवढं जर लक्षण केलं तर कोणावर अतिव्याप्ती होईल? परमाणु आदी जे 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 कारण आहे त्यांच्यावर सर्व. आणि आकाशादी वारण आहे असाधारण आहे बोध्यम. आणि एवढंच लक्षण केलं, असाधारण पद त्याच्यात टाकलं नाही, तसे असाधारण पद नाहीच.
तर असाधारण सुद्धा पद द्या म्हणतात. बोध्यम म्हणजे असाधारण जाना. जे हेतू शब्द आहे ते हेतू शब्द म्हणजे कारण जे शब्द आहे ते कारण कोणतं कारण आहे? असाधारण कारण आहे असं समजा. जर ते असाधारण कारण नाही समजलं तर काय होईल? तर प्राच्यादि व्यवहार हेतुर दिग हे दिशेवर तर जाईल, पण पुन्हा कशावर जाईल? प्राच्यादी व्यवहार शब्दरूप आहे की नाही? प्राच्यादी हे शब्द आहेत की नाही? मग शब्दाचं कारण कोण आहे? आकाश. मग आकाशावर अतिव्याप्ती होईल. मग त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून हेतू हे पद कोणतं घ्यायचं? असाधारण कारण घ्यायचं. हेतू म्हणजे कोण? असाधारण कारण. समजलं ना? काय समजलं? ते रेकॉर्डिंग अजून एक करावं लागेल. काय म्हणावं लागेल? निमित्त. असाधारण तीन प्रकार आहेत ना, निमित्त, समवायी, असमवायी. तर हे असाधारण या हे जे दिले पदकृत्यात त्याच्यामध्ये पुन्हा पदकृत्य मनाने एक जोडून टाका. ते असाधारण कसं? निमित्त नावाचं असाधारण. कळालं का? नाही तर साधारण असाधारण तर कोण आहे? समवायी कारण सुद्धा असाधारण आहे.